तीन अधिकारी असा स्टॉप एकूण पोलीस स्टेशनला उपलब्ध आहे सर. त्याच्यापैकी 32 कर्मचाऱ्यांपैकी तीन कर्मचारी सर हे DYSP office येथे संलग्न सर. परिस्थिती गावाची 92 गावं आहेत, पण मात्र भौगोलिक परिस्थिती जर बघितली की ती साधारणतः रुंदीला 65 किलोमीटरची जवळजवळ हद्द येते आणि 24 किलोमीटर या ठिकाणी लांबी सर आहे सर. आणि डोंगर भाग असल्यामुळे पोलीस स्टेशनचे ऑटोमॅटिक दोन भाग पडतात की तो घाटमाथ्याच्या अलीकडचा एक भाग आणि घाटमाथ्याच्या पलीकडचा एक भाग, की जो घाटमाथ्याच्या पलीकडचा भाग आहे तो पोलीस दूरक्षेत्र करंजखेड या ठिकाणी येतो, की नागापूर, करंजखेड, चिंचोली या तीन बीटचा कारभार आपण त्या ठिकाणावरून सर त्या पद्धतीनं तीन गावांचा कारभार याही ठिकाणी पलीकडून चालतो. बऱ्याच अंशी सर काम करताना आणि कमी कमी मनुष्यबळ असतानाही आपलं जे वेळोवेळी मार्गदर्शन लागलं सर, त्या मार्गदर्शनामुळे त्यानंतर आम्हाला खूप मोठं सहकार्य लागलं सर. आमचे जसे तीन अधिकारी आणि सर्व अंमलदार सर आम्ही एकीनं काम करतो. त्याचबरोबर पोलीस पाटील हे सुद्धा सर आमच्या खांद्याला खांदा लावून काम करतात. हप्त्यातील एक नाईट हे स्वतःहून ते आमच्यासाठी देतात सर. त्याच्यामध्ये आम्ही चार भाग या ठिकाणी केले आहेत सर. भागचे असे आहेत की खुलताबाद साईडने येणारे जे रस्ते आहेत त्या ठिकाणी एक दिवस आम्ही नाईट लावतो सर. पोलीस पाटील आणि त्यांच्यासोबत 4 ते 5 कर्मचारी असतात, सॉरी, 4 ते 5 पोलीस मित्र असतात.